खासदार nileshlanke यांनी शुक्रवारी nagar ते तिसगाव या मार्गावर एस टीने प्रवास करीत बसमधील प्रवाशांना आश्चर्याचा धक्का दिला. प्रवासादरम्यान त्यांनी प्रवाशांच्या समस्या समजून घेतल्या. nileshlanke यांच्यासारखाच खासदार हवा अशा प्रतिक्रिया प्रवाशांनी दिल्या.
चारशे एक घर पडायला लागले आमचं, चारशे एक घर तिसगाव.
हा, आता मी बोलावले तुमचे लोक आता स्टँडला फोन करतो मी आता, त्यासाठी चाललोय.
हा हा हा. आणि बघ आता आमच्या घरा पडायला लागले. आम्ही पन्नास पन्नास वर्षाचे राहतो तिथं. माझा सासरे छत्तीस वर्ष जागेल तिथे, किती छत्तीस वर्ष जागेल तिथे. त्याच्या लेकराला अजून काय नाही, फक्त माझ्या एकटीच्या घरात आणि माझ्या बहिणीचं घर. ते सुद्धा तुम्ही कोंड भरायला लागलेलं, ते पाडायला लागले.
करतोय आता करतोय त्यासाठी चाललो. तुमचे लोक आहे स्टँडला, तुम्हाला मी परत बोलवले. सरपंच इले सगळ्यांना त्यांना बोलवले, सरपंचाला बोलवलं, तुमच्या बाकी पोरांना बोलवलं. तुम्ही का
आता कोण कोण गेले होते.
ओळखलं का?
लंके साहेब, लंके साहेब आता नवीन आलेत आपल्याकडं, ते तिकडून आले ते आणि आपल्यासारखा माणूस आहे. अजून आजपर्यंत नाही फक्त आश्वासनं दिले तर लोकांनी काही नाही केलं कोणी.
पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार खासदार लंके हे तिसगाव येथे जाणार होते. स्वतंत्र वाहनातून जाण्याऐवजी त्यांनी एस टीने प्रवास करण्याचा निर्णय घेतला. नगरच्या बस स्थानकावर येऊन ते तिसगावकडे जाणाऱ्या बसमध्ये बसले. बसमधील विविध प्रवाशांशी त्यांनी संवाद साधला. त्यांच्याकडे काही महिलांनी समस्या मांडल्या. त्याबाबत आपल्या संपर्क कार्यालयाकडे कागदपत्रे पाठविण्याचा सल्ला देत तुमच्या समस्या दूर करण्यासाठी मी पाठपुरावा करतो अशी ग्वाही त्यांनी दिली. या मार्गावर प्रवास करणाऱ्या तरुणांशी त्यांनी संवाद साधला. त्यांना येणाऱ्या अडचणी समजून घेत त्यावर नेमक्या काय उपाययोजना केल्या पाहिजेत याचीही तुमच्याकडे विचारणा करून तरुण मित्रांची कामे मार्गी लावू अशी ग्वाही त्यांनी दिली. प्रवासादरम्यान अनेकांनी खासदार लंके यांच्यासमवेत सेल्फी काढला. काही तरुणांनी व्हिडिओ कॉल करीत लंके यांच्याशी इतर मित्रांचा संवाद सा घडवून आणला. आमचा लोकप्रतिनिधी आमच्यासोबत प्रवास करतो आहे, ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. आम्हाला असाच खासदार हवा अशी प्रतिक्रिया देत प्रवाशांनी खासदार लंके यांच्याशी संवाद साधताना कोरोना काळात त्यांनी केलेल्या कामाची आठवण करून दिली. कोरोना संकटात हजारो रुग्णांची लंके यांनी केलेली सेवा आम्ही दूरचित्रवाणीवरून पाहिली, याची आठवण एका आजीबाईनं करून दिली.
घर वाचले.
आजी, कसं वाटतंय खासदाराचं वाचू आपण घरी.
मग लंके साहेबाला समजलं.
जनतेचे पहिले खासदार असते.
आज नाही आमच्या घर वाचले ना.
वर्ष चाललंय Without security.
नाही, घर वाचले ना. एक Aamdar, एक खासदार येऊ द्या तुला आम्ही.
एक मिनिट, ते मावशीला समस्या मांडायची आहे. मावशी, बोला.
ते तुम्ही कुठल्या डेपोचे?
भिवंडी, भिवंडी.
कुठले आहेत तुम्ही?
मी आष्टीच आहे, कडा आष्टी.
कडा असतीच आहे का?
बोला, बोला.
हो, सिंदोरी सेवगावपाशी.
अमोल भाऊ, या मावशी.
या मावशीला बोलायचं.
त्यांना इकडे येऊन द्या.
बोला.
हो.